ओम शांती. आज आहे 17 डिसेंबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला मनसावाचा कर्मणा खूप खूप खुशीमध्ये राहायचे आहे. सर्वांना खुश करायचे आहे, कोणालाही दुःख द्यायचे नाही. प्रश्न आहे, दुहेरी अहिंसक बनणाऱ्या मुलांनी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे? उत्तर आहे, 1. हे लक्षात ठेवायचे आहे की अशी कोणती गोष्ट मुखावाटे निघू नये ज्यामुळे कोणाला दुःख होईल, कारण वाचेद्वारे दुःख देणे ही देखील हिंसा आहे. 2. आपण देवता बनणार आहोत, त्यामुळे वर्तन अतिशय सभ्य असावे. खाणेपिणे जास्त उत्कृष्टही नसावे किंवा जास्त निकृष्टही नसावे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. या कर्मेंद्रियाद्वारे कोणतीही चूक होऊ नये यासाठी मी आत्मा आहे ही स्मृती पक्की करायची आहे. शरीराकडे पाहायचे नाही, एका बाबाकडेच लक्ष द्यायचे आहे. 2. आता वानप्रस्थ अवस्था आहे, त्यामुळे वाणीपासून परे जाण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. पवित्र जरूर बनायचे आहे. बुद्धीमध्ये असावे. सत्याची नौका हलेल डुलेल परंतु बुडणार नाही, त्यामुळे संकटाला घाबरून जायचे नाही. आजचे वरदान आहे, विश्व नाटकाच्या ज्ञानाद्वारे अचल स्थिती बनविणारे प्रकृतीजित आणि मायाजीत भव. स्पष्टीकरण आहे, प्रकृती अथवा मायेद्वारे कसलाही पेपर येवो, परंतु जरा देखील डगमगायचे नाही. हे काय, असे का, असा प्रश्न जरी उत्पन्न झाला, थोडी जरी कोणती समस्या वार करणारी बनली तर नापास व्हाल. त्यामुळे काहीही झाले तरी आतून हा आवाज निघावा की वाह मीठा ड्रामा वा, अरे बापरे हे काय झाले, हा संकल्प देखील येऊ नये. अशी स्थिती असावी जे संकल्पामध्ये सुद्धा खळबळ माजू नये. सदैव अचल अडोल स्थिती राहावी, तेव्हा प्रकृतीजित आणि मायाजीतचे वरदान प्राप्त होईल. स्लोगन आहे, खुशखबरी ऐकवून आनंद देणे हेच सर्वात श्रेष्ठ कर्तव्य आहे. ओम शांती.